नमस्कार मित्रांनो, कथेचा ठेवा या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी एक आई बोलते आहे. माझं नाव कोणाला माहीत नसतं, पण माझ्या नावापेक्षा माझी ओळख मोठी आहे. मी आई आहे. आई एक साधं पण किती खोल, व्यापक आणि प्रेमळ नातं. माझं आयुष्य म्हणजे त्याग, प्रेम, काळजी आणि न संपणारी सेवा. कधी काळी मी सुद्धा एक चिमुरडी होते. माझी आई मला अंगावर घेऊन झोपवायची. तिच्या पदराखाली मी माझं विश्व पाहिलं. माझीही काही स्वप्न होती. शिक्षिका व्हायचं होतं, मोठं व्हायचं होतं. पण नशीब लवकरच जबाबदाऱ्या घेऊन आलं. वयाच्या अवघ्या 19व्या वर्षी माझं लग्न झालं. त्या दिवसानंतर आयुष्यच बदलून गेलं. माहेर मागं राहिलं आणि सासरचं घर माझं नवं जग बनलं. काही दिवसांनी मी आई झाले. हातात छोटंसं बाळ आलं आणि मी क्षणात बदलले. आता मी फक्त मुलगी, सून, बायको नव्हते. मी आई झाले होते. आई होणं म्हणजे रात्र जागून बाळाला झोपवणं, स्वतः उपाशी राहून त्याला भरवणं, त्याचं एक हसू मिळवण्यासाठी हजार वेळा थकल्यावरही हसणं. त्याचं पहिलं पाऊल, पहिला शब्द, पहिली शाळा सगळं माझ्या काळजाला भिडत होतं. मी त्याच्या पाठीशी कायम उभी राहिले. त्याच्या यशात शांतपणे आनंद मानला आणि अपयशात त्याला आधार दिला. पण याच काळात माझ्या स्वतःच्या स्वप्नांना मी मागं टाकलं. कधी एकटी वाटलं, कधी कधी रात्रभर जागून अंगात ताप असतानाही उठावं लागलं. कधी घरच्यांना सगळं दिल्यावर स्वतःसाठी वेळ मिळत नसे. अशा वेळेला प्रश्न पडे, माझं स्वतःचं आयुष्य कुठं गेलं? पण लगेच माझं बाळ माझ्याकडे हसून पाहायचं आणि माझ्या मनात शांतता यायची. मुलं मोठी झाली, पण आज माझी मुलं मोठी झाली आहेत. शिक्षण घेतलं, चांगल्या नोकऱ्या लागल्या, लग्न झाली. त्यांच्या आयुष्यात आता त्यांचं कुटुंब आहे. मला अभिमान वाटतो, पण कधी कधी त्यांच्या आठवणीत मी हरवते. फोन येतात, भेटी होतात, पण पूर्वीसारखी जवळीक वाटत नाही. पण मी रागवत नाही, कारण त्यांची स्वप्न पूर्ण व्हावीत म्हणूनच तर मी स्वतः मागे ठेवलं होतं. मी आजही आईच आहे. आजही मी त्यांना विचारते, जेवलात ना? त्यांच्या चेहऱ्यावर आनंद दिसला की माझं मन भरून येतं. ते दुःखी असतील तर मी रात्रभर देवासमोर बसते. माझी आत्मकथा इतक्यात संपणार नाही, कारण मी अजूनही जगते आहे, प्रत्येक आईच्या रूपात. मी त्या स्त्रीमध्ये आहे जी सकाळी उठून डब्बा बनवते, त्या म्हाताऱ्या आईमध्ये आहे जी एकटेपणात मुलांच्या आठवणींना कवटाळते आणि त्या बाईमध्ये आहे जी स्वतःचं करिअर बाजूला ठेवून मातृत्व साजरं करते. मी एक आई बोलते आहे आणि मी कायम तुझ्यासाठी उभी आहे, कारण आईचं प्रेम कधीच संपत नाही.